जागतिक दिव्यांग दिनानिमित्त यवतमाळ येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय आणि नवजीवन गतिमंद विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांगांच्या हक्काबाबत कायदेशीर कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव दीपक एच दाभाडे यांनी भूषवलंय, तर प्रमुख मार्गदर्शन जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी मंगला मुन यांनी केलंय. उपस्थित मान्यवरांमध्ये मुपारी महल्ले केशवराज, सुजित श्रीकांत राठोड आणि नवजीवन गतिमंद विद्यालयाचे अध्यक्ष शेख रफिक इब्राहिम यांचा समावेश होता. कार्यक्रमासाठी बोलताना मंगला मुन यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलंय. त्यांनी समाजातील दृष्टिकोन बदलण्याची गरज अधोरेखित करताना म्हटलंय की मतिमंद आणि दिव्यांग मुलांकडे तितक्याच सन्मानानं पाहिलं पाहिजे. संवेदनशीलता आणि समान वागणूक ही काळाची गरज आहे. त्यांनी दिव्यांग अधिनियम 2016 मधील तरतुदी, शासकीय सुविधा तसेच मुलांना चांगला स्पर्श, वाईट स्पर्श आणि पोस्को कायद्याविषयी जागरूक करण्याची गरज स्पष्ट केली आहे. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक दाभाडे यांनी पालकांना आवाहन करताना दिव्यांग मुलांच्या कला कौशल्याला प्रोत्साहन देणं ही पालकांची प्राथमिक जबाबदारी असल्याचं सांगितलंय. ते म्हणाले, भारतीय राज्यघटनेनं दिलेले समान हक्क आणि संधी दिव्यांग मुलांपर्यंत पोहोचविण्यासाठी समाज आणि शाळांनी एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे. यावेळी कार्यक्रमासाठी शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागतिक अपंग दिन सप्ताह यवतमाळमध्ये साजरा होत आहे.
नागरिक सुद्धा हा दिव्यांग होऊ शकतो, असू शकतो.
यवतमाळ येथील निवासी मतिमंद विद्यालय भोसा येथे हा जागतिक सप्ताह दिन साजरा होत आहे.
बरेचदा आपण समाजामध्ये बघतो की जे माणूस, जे व्यक्ती आपल्याला सामान्यरित्या चालताना, वागताना, बोलताना दिसतात, तेच व्यक्ती कधी कधी एकदम विक्षिप्तपणे वागणूक करतात.
3 डिसेंबर ते 8 डिसेंबरपर्यंत जागतिक अपंग दिनानिमित्त वेगवेगळे उपक्रम या शाळेच्या माध्यमातून आयोजित होत आहे. आज या शाळेमध्ये सहाय्यक उपायुक्त मुन मॅडम या आलेल्या आहेत. आपण आज त्यांच्याशी जागतिक अपंग दिनानिमित्त त्यांचे प्रतिक्रिया आणि मत जाणून घेणार आहोत.
अतिशय विचार करणे, विचारात मग्न राहणे आणि त्यातून एक.
तरी दिव्यांग विभागाच्या काही वेगळ्या योजना नाही आहे यांच्यासाठी, पण जर का अशी आवश्यकता असेल तर अशाही योजना आपल्याला डेव्हलप करता येतील भविष्यात. एक वेगळ्या अँगलनी आपण या वर्षीपासून या विभागाकडे पाहतो. आपल्याला कायद्याचं, या अधिनियमाचं वेगळ्या प्रकारे आपल्याला यांचे काय अधिकार आहे, काय कर्तव्य आहे, या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींची काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ही सगळी आपल्याला नव्याने कळत आहे. या सगळ्याचा अभ्यास सगळ्या कर्मचाऱ्यांनी, संस्थांनी आणि या क्षेत्रात कार्य करणाऱ्या सगळ्या लोकांनी याचा अभ्यास करावा आणि या लोकांचं जीवन कसं सुकर होईल याकडे विशेषतःने लक्ष द्यावे, जेणेकरून भविष्यात अपंगांकडे एक कमकुवत म्हणून नाही आणि तुमच्या संस्थाकडे एक सांभाळणारी युनिट म्हणून न पाहता एक डेव्हलप करून योग्य प्रवाहात या मुलांना नेण्यासाठी तुम्ही एक मीडिया होऊ शकता, एक जरिया होऊ शकता.
आजच्या दिवशी एवढं जरी काही संस्थांनी जरी इम्प्लिमेंट केलं तरी तुमच्याकडे येणारे हे लोक योग्य प्रवाहात जातील. याच्याकडे जर का तुम्ही लक्ष दिलं तर निश्चितच तुम्हाला मुलं शोधण्यापेक्षा लोक तुम्हाला शोधत आले पाहिजे की नाही नाही, या संस्थेमध्ये अशा प्रकारचे डेव्हलपमेंट करून आमच्या मुलांना मूळ प्रवाहात सोडल्या जात आहे. आमचे मुलं हा इगो किंवा हा जो त्यांच्यात कमकुवतपणा आहे हा इथून गळून जात आहे आणि ते लिलया प्रकारे किंवा सहज प्रकारे सामान्य लोकांमध्ये वावरू शकत आहे. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द प्रास्ताविक संपवते आणि सगळ्यांना पुनश्च एकदा अपंग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
आणि या ठिकाणी असे कार्यक्रम घेण्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेत न्यायदान करणारे न्यायिक अधिकारी यांचा काय रोल आहे, यांची काय भूमिका आहे. थोडक्यात सांगायची बाब म्हणजे दिव्यांगांच्या कल्याणासाठी आणि एक सामान्य नागरिक म्हणून त्यांना आपल्या भारतीय राज्यघटनेने जे अधिकार.
Deepak Yangad, star Maharashtra news, Yavatmal.